दोन हजार पंचवीस संविधान दिन आपण साजरा करीत आहोत. त्यानिमित्तानं संविधान दिनाचं औचित्य साधून आज भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. हे पंच्याहत्तरावं वर्ष आज संपूर्ण देशभर साजरं केलं जात आहे. सलग वर्षभर भारतीय राज्यघटनेचा आढावा, भारतीय राज्यघटना काय आहे, संविधानाची निर्मिती का झाली, संविधान कशासाठी निर्माण केलं गेलं, ह्या सर्व गोष्टींची माहिती देत आम्ही आज हा कार्यक्रम राबवत असताना क्रांतीसुर्य सामाजिक संघटना तसेच क्रांतीसुर्य सामाजिक असोसिएशन ही एक आमची संस्था सुरू आहे. तर या वतीनंही आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर सतरा जिल्ह्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी आज आमच्या संस्थेचे कार्यक्रम सुरू आहेत. आणि हे कार्यक्रम एवढ्यासाठी घेतोय की आपण वर्षानुवर्ष संविधान दिनाच्या दिवशी प्रत्येक शाळेला, सोसायटीला, बँकेला तसेच ग्रामपंचायतीला आपण संविधानाच्या प्रती किंवा संविधानाच्या फ्रेम देऊन आपण एक त्यांचा सरपंचाचा सन्मान करीत असतोय. खऱ्या अर्थानं आज संविधान या देशाला निर्माण करण्याची गरज का लागली, तर संविधान आहोत म्हणून आज आपण इथं एकत्रपणे उभा आहोत. संविधान आहोत म्हणून आज आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आज पाहिलं गेलं की संविधानाचं छोटंसं उदाहरण म्हणलं तरी पूर्वी स्त्रियांना अधिकार नव्हते, सन्मान नव्हता, चार भिंतीच्या आतमध्ये राहावं लागायचं, चूल आणि मूल एवढंच त्यांना दिलं जायचं आणि ह्याच्या पलीकडे त्यांना अधिकार नव्हते. तर संविधानाची या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि संविधान निर्मिती झाली. संविधान निर्मिती झाल्यानंतर ना खऱ्या अर्थानं महिलांचं सक्षमीकरण झालं. राष्ट्रपतीपासून ते ग्रामपंचायतच्या सरपंचापर्यंत महिला त्या त्या पदावरती काम करायला लागल्या. हे सर्व देण कोणाचे आहे, तर संविधानाचे आहे. संविधान निर्माण कुणी केलं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. खऱ्या अर्थानं महिलांचं सक्षमीकरण करत असताना बाबासाहेबांच्या मनामध्ये ही गोष्ट का आली, तर आपण जुना इतिहास पाहायला गेला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं एक मी उदाहरण सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एका महिलेवरती अन्याय झाला. राजांनी रयतेचं राज्य स्थापन करायला सुरुवात केली आणि त्यांना समजलं की माझ्याच मायभगिनी जिच्या पोटी मी जन्म घेतलाय आणि आम्ही या राजे म्हणून वावरत असताना माझ्याच राज्यामध्ये नवीन राज्य तयार व्हायला लागलं होतं आणि एका पाटलानं एका स्त्रीवरती अतिप्रसंग केला, तर त्या पाटलाला त्यांनी तिथं बोलावून त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय कापून त्याला वेशीवरती फेकून दिला होता. का तर तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा मान सन्मान काय असतो हे दाखवून दिलं आणि त्यांनी एक तिथं घोषणा केली की आजपासून माझ्या राज्यामध्ये कोणत्याही स्त्रीवर अन्याय अत्याचार झाला तर त्याची शिक्षा ही फाशीची असेल. हे शिवाजी महाराजांनी त्यावेळेस केलं होतं. त्याच्या अगोदर टिपू सुलतान, आपण नाव सगळेजण ऐकून असाल की स्त्रियांना पूर्वी मनुस्मृतीच्या काळामध्ये स्त्रियांना कपडे घालण्याचा अधिकार नव्हता. ज्या काही व्यवस्थेने ही व्यवस्था निर्माण करून ठेवली होती, तर टिपू सुलतानानं स्त्रियांना कमरेच्या वर वस्त्र घालण्याचा अधिकार दिला. तो अधिकार देण्यासाठी त्याला अडीच वर्ष त्याच्याच राज्यात लढावं लागलं. तो राजा असताना त्या व्यवस्थेशी त्याला लढावं लागलं. त्यांनी आठशे वर्ष या देशावरती राज्य केलं, परंतु त्यांना अडीच वर्ष ही स्त्रियांना कपडे घालण्याचा हक्क देण्यासाठी त्याला लढावं लागलं. ह्या दोन्ही घटनेचा विचार करून महात्मा फुलेंनी जो शिक्षणाचा पाया मजबूत केला, ह्या सर्व महापुरुषांचा विचार करून ह्यांना कायद्याच्या चौकटीमध्ये बांधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना सक्तीचं शिक्षण केलं, स्त्रियांना मोफत शिक्षण केलं. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे घटनेमध्ये लिहिलं गेलं आणि आज आपण खऱ्या अर्थानं स्त्रियांचं सक्षमीकरण असता सक्षमीकरण करत असताना पण जसाच्या तसा आज देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, जसाच्या तसा जर कायदा राबवला गेला तर या देशामध्ये स्त्रियांवरती अन्याय आणि अत्याचार करायला कुणाची मायवेली नाही. का तर आपण दिलेल्या कायद्याचं पालन व्यवस्थित करत नाहीत. मग हे न करणारे कोण सत्ताधीश असतील, कोणी कायदा चालवणारे सत्ताधीश असतील, त्यांच्या चुका हे आज आपल्याला काही वेळा भोगायला येतं. म्हणून हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या संविधानाची निर्मिती करावी लागली. हे निर्मिती काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये आलं म्हणून नाही झाली, तर या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा देश चालवायचा कसा, तर सर्व शिष्टमंडळ बसून मसुदा समिती तयार करून त्या मसुदा समितीच्या घटना समितीवरती अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निवड झाली आणि सलग दोन वर्ष सहा महिने एकोणीस दिवस हे कार्य चालू होतं. आणि हे आज सव्वीस अकरा एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ह्याचं पूर्ण घटना लिहून काम सुरू झालं आणि पन्नास रोजी एकोणीसशे पन्नासला ही घटना या देशाला लागू झाली. मग एक वर्षाचा गॅप का पडला गेला, तर ही जी काही घटना लिहिली याच्यामध्ये जे काही तीनशे पंच्याण्णव कलम लिहिली, चारशे पासष्ट परिशिष्ट लिहिली, कलम पोट कलम ह्याच्यावरती सलग सहा महिने विधिमंडळामध्ये म्हणजे संसदेमध्ये याच्यावरती चर्चा सुरू होती. आणि जगातलं सर्वात बेस्ट संविधान, सहा हजार सातशे त्रेचाळीस जाती असलेला हा देश, जवळजवळ साडेचारशे भाषा असलेला आणि सर्वात जास्त लोकसंख्या असलेला आणि वेगवेगळ्या प्रांतांमध्ये वेगवेगळी भाषा शैली राहणीमान असलेला हा भारत देश चालवायचा कसा, तर ह्या संविधानानुसार चालवून हे एक सक्सेस म्हणजे त्यांनी पूर्णपणे हे सक्सेस केलं, यशस्वी केलं, ते म्हणजे हे भारतीय संविधान आहे. तर त्या संविधान दिनानिमित्त आम्ही आमच्या क्रांतीसुर्य सामाजिक असोसिएशनच्या वतीनं आमचे अनिलजी वाघेला साहेब आमच्या क्रांतीसुर्य सामाजिक संघटनेचे प्रदेश सचिव आहेत, त्यांच्या वतीनं आम्ही ग्रामपंचायतला आमच्याकडून एक छोटीशी भेट म्हणजे या संविधानाची प्रत आम्ही आपणाला भेट देतो, त्यांनी त्यांचा स्वीकार करायचा आहे. या सर, पूजा करावा या सगळेजण या पुढे.
दादा पूजा करा. दादा
कागद यूज कर, काढा काढा, सरपंच काढा, सरळ आहे का बघा आधी.
वरच्या
थांबा, सरळ सरळ थांबा, असं सरळ एका लाईन मध्ये थांबा.
कसं दादा दादा फोटो नाही व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
दाजी या पुढे, महेशजी, अशोक,
या की. तुम्ही दिसताय का पहिलं?
तू नाही दिसलो तरी चालेल, ते परत दिसणं महत्वाचं आहे.
नाही, या की तुम्ही.
आम्ही येतो काढा.
काढा तुमचा. असं एक तुम्ही सरपंच. चला आता दुसरं.
ओके,
थांबा, या तुम्ही. हा, नाही आहे की.
बाकी लावा या दाजी, या पुढं बाकी.
दाजी.
पाठीमागे.